थोड्याच वेळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या 351व्या Shivrajyabhishek सोहळ्याला सुरुवात होणार आहे. मी सध्या ज्या ठिकाणी आहे त्याच परिसरामध्ये, ज्या ठिकाणी मेघडंबरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनावरती आरूढ असा पुतळा आहे, याच ठिकाणी युवराज छत्रपती संभाजी यांच्या उपस्थितीत राज्याभिषेक पार पडणार आहे. त्यापूर्वी ध्वजवंदन केलं जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जी पालखी आहे ती पालखी या ठिकाणी दाखल होईल आणि यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या Shivrajyabhishek सोहळ्याला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. संपूर्ण देशभरातनं लाखोच्या संख्येनं शिवभक्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काल सकाळपासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि आपण जर बघितलं तर काल मध्यरात्री उशिरापर्यंत शाहिरीचा कार्यक्रम सुरू होता. आज देखील सकाळपासून या ठिकाणी विविध कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांची जी मेघडंबरी आहे ती अत्यंत फुलांच्या साहाय्याने सुबक अशी सजवण्यात आलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रत्येकच लोक जे आहे ते प्रत्येक शिवभक्त आज नतमस्तक होत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या 18 पगड जाती रायगडाच्या पायथ्याशी राहतात त्या सगळ्या समाज बांधवाच्या माध्यमातून, मग ते धनगर असतील, कोळी असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पालख्या आणण्यात आल्या आणि एक आगळी वेगळी या सगळ्यात मानवंदना छत्रपती शिवाजी महाराजांना देण्यात आली आहे. आणि आज रायगडावरचं एकूणच वातावरण बघितलं तर भगवमय झालेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने भारावून टाकणारं झालेलं आहे.